Hello everyone, welcome back to my channel. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अगदी सिंपल असा masale bhat, जो की अगदी कमी वेळात होईल आणि तो करण्यासाठी आपल्याला विशेष काही तामझाम करावा लागणार नाही. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्वी लग्नाचा मेनू म्हटलं की masale bhat, मठ्ठा, जिलेबी हमखास असायचे. तर masale bhat बनवण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य: एक उभा कापलेला कांदा, कोथिंबीर, लसूण आले पेस्ट, एक चॉपिंग केलेले टोमॅटो, कोबी, एक कापलेला बटाटा, कढीपत्ता आणि हिरवी मिरची. त्याचबरोबर 3 ते 4 तमालपत्र, दालचिनी, वेलची, शेंगदाणे व तांदूळ. तर masale bhat बनवण्यासाठी मी येथे 2.5 वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि हे तांदूळ साधारणपणे 30 मिनिटे मी पाण्यात भिजवून घेतलेले आहे. तर हा भात मी कुकरमध्ये करणार आहे. तर सर्वात आधी मी येथे साधारणतः अर्धी वाटी तेल घेतले. तेल मीडियम फ्लेमवर गरम झाल्यानंतर आता आपले सगळे मसाले आपण त्यामध्ये टाकून घेऊया. आणि हे मसाले किती क्वांटिटीमध्ये घेतलेले आहे याचं मेजरमेंट मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं आहे. 1 ते 1.5 मिनिटे हे मसाले तेलात परतून घेतले. त्यानंतर आता यामध्ये 1 चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी छान भाजून घेणार आहे. मोहरी आणि या सगळ्या गरम मसाल्याचा सुगंध येईपर्यंत हे सगळे मसाले छान परतून घेतले. नंतर मी यामध्ये कांदा ॲड केला आणि कांद्याचा चांगला तपकिरी रंग होईपर्यंत व्यवस्थित भाजून घेतला. कांदा छान भाजून झाल्यानंतर त्यामध्ये हिरवी मिरची, कढीपत्ता, लसूण आले पेस्ट ॲड केले आणि हे सगळे मिश्रण साधारणतः 2 ते 3 मिनिटं भाजून घेतले. masale bhat करण्यासाठी ज्या भाज्या आपण कापून घेतल्या होत्या त्या सगळ्या भाज्या मी यामध्ये ॲड केल्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा वेळेवर ज्या भाज्या अवेलेबल असतील त्यापैकी कोणत्याही ॲड करू शकता. आणि आता ह्या सगळ्या भाज्या साधारणपणे 4 ते 5 मिनिटं मी शिजवून घेतल्या.
किती पाहिजे ते विस्तार.
यानंतर आता यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, शेंगदाणे आणि गरम मसाला ॲड केल्यानंतर हे सगळे मिश्रण एकत्रित करून घेतले.
मी येथे जो आपण रोजच्या भाजीत गरम मसाला वापरतो तो यूज केलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कोणताही मसाला यूज करू शकता. सगळे मसाले आणि bhajya शिजवून घेतल्यानंतर जे तांदूळ आपण भिजू घातले होते ते तांदूळ आता आपण यामध्ये ॲड करणार आहे. तांदूळ शिजण्यासाठी पाण्याचं मेजरमेंट म्हणजे जेवढे आपण तांदूळ घेतो त्याच्या दुपटीने त्यामध्ये पाणी ॲड करायचं. आणि आता हे तांदूळ यामध्ये छान ढवळून घेत आहे. तांदूळ आणि हे सगळे मिश्रण एकत्रित केल्यानंतर मी कुकरचे झाकण लावून घेतले. आणि मंद आचेवर 2 शिट्या झाल्यानंतर गॅस बंद केला. कुकरची पूर्ण वाफ गेल्यानंतर, कुकर थंड झाल्यानंतर मी तो उघडला आणि तुम्ही बघू शकता गरमागरम मस्त असा masale bhat तयार आहे. दिसायला छान दिसत आहे आणि याचा स्मेल पण खूप छान येत आहे. एकदम हलक्या हाताने मी हा भात मिक्स करून घेतला, जेणेकरून भाताचे कण हे तुटणार नाहीत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, विशेष म्हणजे कमी वेळात होणारी. तुम्ही यावर गार्निशिंग करता कोथिंबीरसुद्धा टाकू शकता, त्यामुळे दिसायला आणखी छान दिसेल. याची टेस्टसुद्धा खूप छान झालेली आहे. आणि तुम्हालाही आजची मसाले भाताची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की मला सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नवीन टॉपिकसोबत, तोपर्यंत बाय.